नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकताच बारावीच्या परीक्षेचा निकाल लागलेला आहे. आपण वेगवेगळ्या शाखेच्या प्रवेशासाठी तयार झालेला असता. अशा स्थितीमध्ये आपल्याला प्रवेश घेताना काही सुविचाराच्या माध्यमातून पुढे जाणे किंवा काही विचार आपल्या मनामध्ये ठेवणे अत्यंत गरजेचे असते. असाच दृष्टिकोन आपण आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळी करत असतो. तोच उद्देश आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. आजचा जो काही सुविचार आहे तो सुविचार आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. इथून पुढे तुम्हाला आपल्या जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रवेश करत असताना त्याचा उपयोग निश्चित होणार आहे. अशाच नवनवीन गोष्टीसाठी स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलवर कनेक्ट राहत जा. हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची जर नोंद केली तर निश्चित नवनवीन अशाच गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येता येतात. आपल्याला प्रवेश हवा आहे आणि तोही आपलं भविष्य पुढे ठेवून आपल्याला कोणत्या क्षेत्राकडे वळायचं आहे हे आपण मनामध्ये अद्याप ठरवलेलंच असेल. मात्र जर ठरवलं नसेल तर असे विचार तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरतात आणि त्याची प्रेरणा घेऊन तुम्हाला पुढे जाणे गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस एखादी शाखा निवडतो त्यावेळेला त्या शाखेच्या माध्यमातून आपल्या मनामध्ये असणाऱ्या ज्या ज्या काही इच्छित गोष्टी आहेत त्या पूर्ण होऊ शकतात का हा विचार आपल्या मनामध्ये असतोच. मात्र तो पूर्ण करण्यासाठी आपल्याला वाचन करणं, त्या त्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी ती सवय लावणे आणि त्या सवयीच्या माध्यमातून निश्चित ज्ञानाचा संग्रह करणं हे सुद्धा अपेक्षित असतं. आणि तोच विचार घेऊन आपण तुमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये एक सुविचार ठेवला, ज्या सुविचाराच्या माध्यमातून आपल्याला असं लक्षात येईल की आपल्यासाठी म्हणजेच कोणत्याही विद्यार्थ्यासाठी हा सुविचार महत्त्वाचा आहे. वाचन केले तर कळेल काय वाचायचे राहील. पहा, साधा विचार आहे की जोपर्यंत आपण वाचन करत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच कळणार नाही किंवा आपलं काय वाचायचं राहिलेलं आहे आयुष्यामध्ये ते सुद्धा आपल्याला समजणार नाही. आणि ते समजून येण्यासाठीच आपल्याला वाचन करणं, या सुट्ट्याचा सदुपयोग करणं हे सुद्धा महत्त्वाचे आहे. भलेही कोणत्याही क्षेत्राकडे तुम्ही जाणार असाल तरीही तुम्हाला वाचन करणं अत्यंत गरजेचं आहे.
त्यामधूनच आपल्याला निश्चित एखाद्या विषयाची गोडी लागत असते. जर ती गोडी लावून घ्यायची असेल आणि एखाद्या निश्चित क्षेत्राकडे आपल्याला वळायचं असेल, चांगलं करिअर करायचं असेल, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून पुढे जायचं असेल तर असा सुविचार मनात असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपण बारावी पास झाल्याच्या नंतर जसे मी तुम्हाला सुरुवातीच्याच व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या शुभेच्छा देतो, त्याच पद्धतीच्या याही व्हिडिओमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, कारण तुम्ही चांगले गुण घेऊन पास झालेला आहात आणि या पास होण्याचा उद्देश सफल करण्यासाठी या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहणं आवश्यक आहे. म्हणून आपण एकदा वाचनाची सुरुवात केली, त्या वाचनामधून आपल्याला पुढच्या वाचनाची प्रेरणा मिळते. ती प्रेरणा म्हणजे काय, बऱ्याच वेळेस आपल्याला हे सुद्धा समजून येतं की आपलं बरंच काही वाचायचं राहिलेलं आहे. मग त्या विषयाच्या संदर्भातील नाही तर इतर क्षेत्राची संदर्भात सुद्धा. म्हणजेच आपल्याला असं लक्षात येतं की आपलं बरंचसं वाचन राहिलेलं आहे, जर आपण वाचन सुरू केलं तर. मग आपण असं पाहतो की न वाचणारे लोक सुद्धा कितीतरी हुशार असतात हे आपल्याला दिसतं, मात्र त्यामागे त्यांची संपूर्ण तपश्चर्या असते हे लक्षात घ्या. त्यांचं आयुष्य असतं, त्यांनी ज्या आयुष्यामध्ये ज्या ज्या काही गोष्टी अनुभवलेल्या असतात त्या अनुभवाची शिदोरी त्यांच्याबरोबर असते. म्हणजेच न वाचलेले लोक किंवा न वाचन केलेले लोक सुद्धा आपण म्हणतो प्रतिभा संपन्न असतात. त्याचं कारण त्यांच्या मागची त्यांची प्रगल्भता असते. आता ती प्रगल्भता जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर ती आपल्याला आपल्या कमी वयामध्येच आपण वाचनाच्या माध्यमातून करू शकतो. त्यासाठीच तुम्हाला वाचनाचं महत्त्व अपेक्षित आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षा ज्यावेळेस आपण पास होतो त्याच वेळेला हा अनुभव किंवा हा आस्वाद घेणं अपेक्षित आहे. आपल्या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनल अंतर्गत अशाच नवनवीन गोष्टीची सुरुवात, नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न आपण करतो. त्यासाठीच या चॅनलवर कनेक्ट राहणे, जाता जाता हे लाईकचं बटन प्रेस करणे अपेक्षित आहे. धन्यवाद.